राज्यात यावर्षी तुरीची लागवड कमी झाली असून अतिपावसाने तूर पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. परिणामी यावर्षी उत्पादनात पंधरा ते वीस टक्क्यांनी घट होण्याची शक्यता असल्याने डाळीचे दरही वाढतील अशी शक्यता तज्ज्ञांनी वर्तविली आहे. देशात तुरीची लागवड साडेचार ते पाच टक्क्यांनी कमी झाली. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी दोन लाख हेक्टरने तूर पेरणी क्षेत्र कमी झाले आहे. मागील वर्षी देशात तुरीची क्षेत्र सत्तेचाळीस पॉईंट पंच्याण्णव लाख हेक्टरवर पेरणी झाली होती. यावर्षीच्या खरीप हंगामात पंचेचाळीस पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर आहे. तसेच यावर्षी पाऊस जास्त झाल्याने बहुतांश भागात तूर पिकाचे प्रचंड नुकसान झाले आहे. परिणामी यावर्षी साडेचार लाख टनांनी तुरीचे उत्पादन घटण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कर्नाटक तूर उत्पादक राज्य आहे, मात्र तेथेही तुरीचे उत्पादन घटले आहे. महाराष्ट्रात लागवड कमी झाली असून पावसाने तूर पीक जळाले आहे. या पृष्ठभूमीवर सध्याचा बाजारभाव बघितल्यास बाजारात तुरीचे दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. येत्या काही दिवसातच हे दर बाजार व्यवस्थेत प्रति क्विंटल आठ हजार सातशे रुपयापर्यंत जाण्याची शक्यता व्यापारी उद्योजकांनी वर्तविली आहे. तूर डाळीत भरपूर जीवनसत्वे असून magnesium, manganese, phosphorus, potassium, sodium, जस्त यासोबतच जीवनसत्वे सी, ई, के आणि बी कॉम्प्लेक्स भरपूर आहेत. यामुळे या डाळीची गरज जेवढी प्रत्येकाला आहे तेवढीच गरज अतिदुर्गम भागातील नागरिकांना आहे. ही गरज भागविण्यासाठी यावर्षी आफ्रिकन देशातून आयात केली जाण्याची शक्यता आहे. देशात आणि राज्यातही यावर्षी तुरीची लागवड कमी झाली असून जवळपास वीस टक्के उत्पादन घटण्याची शक्यता आहे. परंतु परदेशात, आफ्रिकन देशात तूर पीक उत्तम आहे. असे असले तरी तुरीचे भाव वाढण्याची शक्यता आहे. सध्याचा बाजारात आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव आहे. देशांतर्गत व जागतिक बाजार परिस्थितीचा आढावा घेता येत्या काही दिवसात तुरीचा भाव आठ हजार सातशे रुपयापर्यंत राहू शकेल. तुरीच्या डाळीचे भाव वाढतील या नेहमीच्या कांगाव्याकडे शासनाने दुर्लक्ष केल्यास या भावाचा लाभ शेतकऱ्यांना निश्चित होऊ शकेल. शेतकऱ्यांनी बाजार व्यवस्थेतील घडामोडीकडे लक्ष ठेवून तूर विक्रीचा निर्णय घ्यावा असे अरविंद नळकांडे, शेतमाल उद्योग अभ्यासक, दर्यापूर यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, Pathrod.